नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या अनिता पाध्ये प्रोडक्शनच्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी ही नवीन सिरीज सुरू केली आहे आणि पहिल्यांदा सर्वप्रथम मी बोलत आहे या सिरीजमध्ये ते दिलीपकुमार यांच्याविषयी. ते मी आपल्याला सांगितलं की दिलीप साहेबांचा प्रवास, चित्रपट प्रवास कसा सुरू झाला त्याविषयी. आता मला त्यांचे काय अनुभव आले ना ते मी या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याशी शेअर करणार आहे. मी नुकती सिने पत्रकार म्हणून काम करायला सुरुवात केली होती आणि हिंदी एका मॅगझिनमध्ये मी काम करत होते. विकली होतं ते, साप्ताहिक होतं, त्याच्यामध्ये मी काम करू लागले होते. आणि मला एक असं होतं ना की हिंदीच्या हिंदी भाषेच्या ज्या परीक्षा असतात त्या मी शाळेत असताना दिल्या होत्या आणि त्या चांगल्या मार्काने मी उत्तीर्णसुद्धा झाले होते. परंतु एक असं असतं ना की प्रत्येक जी व्यक्ती असते त्याचा त्याच्या हिंदी भाषेवरती ना त्याच्या मातृभाषेचा पगडा असतो. तो लहेजा जो असतो त्याच्या मूळ भाषेचा तो त्याच्या हिंदी बोलण्यामध्ये किंवा इंग्लिश बोलण्यावरती येत असतो. आणि जेव्हा मी हिंदी, कारण मला असं सुरुवातीपासून होतं की मला हिंदी चित्रपटसृष्टीसाठीच सिनेपत्रकारिता करायची आहे, तर त्याच्यामुळे माझं एक होतं की मी जर का चित्रपटसृष्टीमध्ये वावरत असेल सिने पत्रकार म्हणून तर माझ्या बोलण्यावरनं कोणी असं म्हटलं नाही पाहिजे की अच्छा आप महाराष्ट्रीयन हो क्या म्हणून. आणि म्हणून मी उर्दू शिकायला सुरुवात केली होती. अर्थात मी उर्दू नंतर पाचवी इयत्तेपर्यंत शिकलेले आहे, लिहायला वाचायला सुद्धा शिकले, बोलायला शिकले, मेन म्हणजे बोलायला शिकले. कारण त्याच्यामध्ये उर्दूच्या ज्या सगळ्या जे शब्द आहेत ना ते बऱ्याच अर्थी हिंदीमध्ये त्याचा वापरले जातात आणि त्याच्यामुळे हिंदी चांगलं होण्यासाठी सुद्धा त्याचा खूप मोठा हातभार लागतो. तर जेव्हा मी दिलीप साहेबांना भेटायला गेले पहिल्यांदा, मला असाइनमेंट मिळाली त्यांचा इंटरव्ह्यू करण्यासाठी, तेव्हा मी काही महिने झाले होते ते उर्दू शिकायला सुरुवात केली होती. त्याच्यामुळे असं काही त्याच्या त्या प्रभुत्व मला त्या भाषेवरती आलं नव्हतं. आणि त्याच्यामुळे आणि याचं दिलीपकुमार साहेबांचं उर्दू अतिशय सुंदर, म्हणजे इतके ते सुंदर उर्दू म्हणत असत ना, तर त्याच्यामुळे मला एक जाताना टेन्शन होतं. एक हे टेन्शन होतं की एवढ्या मोठ्या कलाकाराला मी भेटते आहे आणि मला लहानपणापासूनच दिलीपकुमार साहेब खूप आवडत असत. त्याच्यामुळे जे आवडत्या आपल्या कलाकाराला भेटायला जाताना सुद्धा एक टेन्शन जे असतं, बा एक भार असतो आपल्या मनावरती, तर तो सुद्धा होता. शिवाय असं वाटत होतं की यांचं उर्दू इतकं सुंदर आहे तर मी हिंदी बोलताना थोडंसं माझ्या काही चूक झाली तर काय होईल वगैरे.
तर ही सगळी थोडंसं होतं. बरं, ते इतके ज्येष्ठ कलाकार, त्याच्यामुळे ते पण दडपण मनावरती होतं. आणि मी त्यांच्याकडे गेले, तिथे पालीमध्ये त्यांचा बंगला आहे, तिथेच मी त्यांना भेटायला गेले. आणि भेटायला गेल्यानंतर ते मला त्यांच्या सेक्रेटरी सांगितलं, जॉन नावाचा त्यांचा सेक्रेटरी होता, तर त्यांनी मला सांगितलं की आप बैठिये, दिलीप साहब आएंगे अभी दस मिनिट में. आणि तो वरती त्यांना वर्दी द्यायला गेले पहिल्या मजल्यावरती. तर मी आपली ना अत्यंत अस्वस्थ होते आणि असं म्हणजे आपल्या हाताचे असे जरा बोटं बिटं आपण जरा अस्वस्थ झालो की हे करतो, तसं माझं चालू होतं. आणि काही मिनिटांनीच मी बघितलं की दिलीपकुमार साहेब जिन्यावरून खाली उतरत आहेत आणि ते माझ्या ना माझा जो अस्वस्थपणा होता देहबोलीमधला तो त्यांनी त्यावेळेला टिपला असावा कळ कळत न कळतपणे. आणि ते खालती आले, आल्यानंतर तर मी उभी राहिले आणि मी त्यांच्या पाया पडले. तर मला त्यांनी सांगितलं की बेटिया कभी पाव नहीं छूती है आणि बैठो बैठो वगैरे असं त्यांनी केलं. तर ते येऊन माझ्या इथे समोर बसले खुर्चीवरती, मी इथे खुर्चीवर बसलेली आहे. तर इतकं माझ्या मनावरचं जे दडपण होतं ना ते आणि नव्वद टक्के आणखीन वाढलं. आणि मला असं झालं की आता मी काय यांना प्रश्न विचारायचा, म्हणजे माझी तत पप होण्याची वेळ आली होती. तर ही सगळं ना हे दिलीप साहेबांनी ओळखलं आणि त्यांनी मला विचारलं की कहाँ की हो तुम, क्या करती हो, कब से इस इंडस्ट्री में जर्नलिस्ट के तौर पे आप काम कर रही हो. तर मग मी त्यांना सांगितलं की मी असं असं आहे. मग तुझं नाव काय, त्यांनी माझं संपूर्ण नाव विचारलं. अच्छा अच्छा, तू मराठी आहेस का? आणि ते माझ्याशी ना मराठीमधून बोलायला लागले की अच्छा तू मराठी आहेस का. आणि मी पण चाट पडले की दिलीप साहेबांना इतकं सुंदर मराठी बोलतात म्हणजे ते आपल्यासारखं मराठी बोलत असत. तर आणि त्यांना अनेक भाषा अवगत होत्या, बंगाली सुद्धा ते छान बोलत, गुजराती खूप छान बोलत असत. तर त्याच्यामध्ये तर त्यांना मला ते त्यांनी ना इतकं रिलॅक्स केलं की एक तर ते मराठीतनं बोलायला लागले, तर थोडंसं असं असतं ना की आपल्या आपल्या भाषेमधनं समोरचा माणूस बोलत असला की आपण जरा आणि थोडंसं स्वस्थ होतो थोडंसं. आणि मग नंतर त्यांनी मला सांगितलं की असे ते दोन मिनिटं पॉज घेतला त्यांनी. आता ते बोलण्यामध्ये सुद्धा इंटरव्ह्यू देताना सुद्धा पॉज घेत असत, चित्रपटामध्ये पण त्यांची ती सवय होती संवाद म्हणण्याची. तर त्यांनी पॉज घेतला आणि ते मला म्हणाले आज सुबह से ना मैं बहुत टेन्शन में हूँ. तर मला काही कळेना की असं काय. तर मी मी त्यांच्या तोंडाकडे बघितलं, चेहऱ्याकडे. तर ते मला म्हणाले की क्या है ना, मैं सुबह से टेंशन में हूँ क्योंकि मुझे लग ये था कि एक नई जनरेशन की लड़की है पत्रकार, वो मेरा इंटरव्यू करने आ रही है, तो पता नहीं मुझे क्या क्या सवाल पूछेगी और मैं क्या जवाब दे भी पाऊंगा की नहीं दे पाऊंगा, या वो मुझे हसेगी मेरे जवाब सुन के. आणि मग इतकं त्यांनी रिलॅक्स केलं ना, म्हणजे हा एवढं मोठं व्यक्तिमत्व, ते मला कशाला घाबरतील किंवा माझ्या प्रश्नांना. ते इतके सीझन कलाकार होते, इतकी वर्ष इंडस्ट्रीमध्ये घालवली होती, परंतु माझ्या मनावरचं जे दडपण आहे ते घालवण्यासाठी त्यांनी हा हे सगळं सांगितलं होतं. हे माझ्या लक्षात आलं नंतर.
आणि त्यांनी मग मग मला त्यांनी सांगितलं की मग मात्र ते हिंदीमध्ये बोलायला लागले माझ्याशी. मला म्हणाले ठीक आहे विचार. तर त्यांचं या सगळ्या बोलण्यामधनं आणि इतके ते असं म्हणजे इन्फॉर्मल वाट वागत होते ना, बोलत होते की मला हे जे दडपण होतं की एवढ्या मोठ्या स्टारला मी भेटते आहे ते दूर झालं. आणि त्याच्यानंतर मी अगदी व्यवस्थितपणे त्यांचा इंटरव्ह्यू केला आणि माझा हा इतका अनुभव इतका सुंदर होता. मी त्याच्यानंतर जेव्हा त्यांच्या घरातनं बंगल्यातून बाहेर पडले तेव्हा मला असं जी जग जिंकल्यासारखं झालं होतं की अरे आज मी दिलीप साहेबांचा इंटरव्ह्यू केला म्हणून. दिलीप साहेबांच्या ना अजून एक दोन घटना आहेत त्या मी आपल्याला नक्की सांगेन. मला तर नक्की साल आठवत नाही, पण मला असं वाटतं ब्याण्णव त्र्याण्णव मधली ही गोष्ट असावी किंवा कदाचित थोडीशी नंतर असावी, नाईन्टी फोर मधली वगैरे. कोकण रेल्वेचं तेव्हा काही सुरू करण्याचा तो काही प्रकल्प होता आणि त्या प्रकल्पाला एक हातभार लागावा आणि त्याचे काही काहीतरी मला वाटतं शेअर्स आणि हे ते, आणि सर्वसामान्य माणसांनी सुद्धा त्या सगळ्या ज्या प्रकल्पाच्या याच्यामध्ये सहभागी व्हावं म्हणून काही ते काही बॉन्ड्स आणि असं काही काढलं होतं. आणि त्याच्यासाठी असं होतं की जे नामवे नामवंत व्यक्ती आहेत म्हणजे सगळ्याच फील्डमधल्या, तर त्यांचं एक शुभेच्छा पत्र त्या गव्हर्नमेंटनी असं केलं होतं की ते छापील होतं की आमच्या शुभेच्छा आहेत या या प्रकल्पासाठी आणि सर्वसामान्य माणसांनी सुद्धा या सगळ्या प्रकल्पाला दुजोरा द्यावा वगैरे अशा पद्धतीचं. तर ते सगळं त्याच्याशी मी ज्या मॅगझिनमध्ये काम करत होते साप्ताहिकामध्ये, तर त्याचे जे संपादक होते ते ह्या त्या त्या प्र याच्यामध्ये सगळे सहभागी झाले होते. आणि एक दिवशी त्यांनी आम्हाला फरमान काढलं सगळ्यांना की तुम्ही असं करा, ते का तुमचे ज्या ज्या कलाकारांशी सगळे चांगले संबंध आहेत ना तर त्यांना हे छापील सगळं फॉर्मसारखं होतं ते ते छापील हे पेपर घेऊन जा आणि त्यांच्या सह्या खालती हे करायच्या की शुभेच्छा आणि खालती त्यांची ऑटोग्राफ असं तुम्ही घेऊन ये घेऊन या. आणि किती तीन चार दिवसाचं हे सगळं होतं. तर मी आहे, माझे कलिग्स वगैरे सुद्धा आम्ही जसं की आमचे ज्यांचे ज्यांच्याशी चांगले संबंध होते त्यांच्याशी मी, मी आम्ही गेलो आणि प्रत्येकाने हे केलं. मी पण बऱ्याच लोकांकडे, कलाकारांकडे जाऊन त्यांच्या सह्या घेतल्या आणि त्या याच्यानं ते सगळं सबमिट करायचा शेवटचा दिवस होता. आणि मला सकाळीच मी ऑफिसला गेल्यानंतर मला आमचे संपादक होते त्यांनी मला केबिनमध्ये बोलवलं आणि मला म्हणाले की मैंने ना किसी और को दिलीपकुमार साहब का दिया था असाइनमेंट करने के लिए, लेकिन वो हुआ नहीं है, तो आप जाके ना आज जाके उनसे आप ऑटोग्राफ लेके आइए. तर आता एवढ्या मोठ्या कलाकाराला इतक्या शॉर्ट नोटीसमध्ये येते आहे आणि मला सही द्या की ते मोकळे असतील की नाही ही पण सगळी शंका आहे. परंतु असं असतं ना की बॉस is boss आणि त्याला तुम्ही नकार देऊ शकत नाही की मी हे काम करणार नाही म्हणून.
त्याच्यामुळे मी मान डोलवली आणि मी आम्ही जिथे आम्ही सं आमचं संपादकीय जे विभाग बसायचा तिथे मी आले. तिकडनं मी दिलीप साहेबांच्या घरचा फोन फिरवण्यास सुरुवात केली. मात्र काहीतरी तिथे तो फोन लागेना, म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम होता एम टी एन एलचा. त्याच्यामुळे मी पुन्हा संपादकांना सांगितलं फोन करून इंटरकॉमवरून की त्यांचा फोन लागत नाहीये. तर त्यांनी पुन्हा फरमान काढलं की असं कर, तू आता फोन न करताच त्यांच्याकडे जा. आता मला आणखीन टेन्शन आलं की अरे बापरे, आणि ते पण फोन न करता अपॉइंटमेंट न घेता जायचं. परंतु मी, मी तशीच गेले त्यांच्याकडे. तर मी जॉनला त्यांना आधी बोलवलं आणि त्यांना सांगितलं की असं असं आहे आणि मला ही सही हवी आहे म्हणून. तर जॉन मला म्हणाला की हरकत नाही, तू आतमध्ये, कारण त्यांची तोपर्यंत माझी त्यांची चांगली ओळख झाली होती. तर ठीक आहे, तू बंगल्यामध्ये ये, पण मी विचारतो दिलीप साहेबांना की ते आत्ता फ्री आहेत का किंवा ते करतील का सही म्हणून, आणि मला तो फॉर्म दे म्हणून. तो ना मराठीमध्ये तो सगळा फॉर्म होता, जे काही लिहिलं होतं शुभेच्छा पत्र ते मराठी भाषेमध्ये होतं. तो फॉर्म, तो सगळा फॉर्म घेऊन तो वरती गेला आणि थोड्या वेळाने दिलीप साहेब खालती आले आणि म्हणाले की ये क्या क्या लेके आई हो, कौन सा फॉर्म लेके आई हो. तर मी त्यांना म्हटलं की असं असं आहे आणि याच्यासाठी आम्हाला या संपादकांनी आमच्या हे सगळं का काम दिलेलं आहे. देखो मैं मुझे ठीक से मैं मराठी नहीं पढ़ सकता हूँ और मुझे इतना जो लिखा है ना ये सब नहीं पता है, लेकिन मैं साइन कर रहा हूँ, अगर कुछ गड़बड़ हो गई ना तो फिर मैं तुमको आगे करूंगा. तर मी त्यांना म्हटलं की ठीक आहे, हरकत नाही. आणि मला म्हणाले ते ठीक आहे, मी सही करतो. तर त्यांच्याकडे पेन नव्हतं, तर माझ्याकडे म्हणजे तेव्हा हे टायपिंग वगैरे आत्ता नंतर आलं कॉम्प्युटर आणि या सगळ्या गोष्टी, तेव्हा तर हस्तलिखितच म्हणजे लेख लिहावे लागत असत, कायम पेन असायचं. तर मी त्यांना पेन दिलं. मात्र ना माझी एक सवय होती, जी अजून पण आहे माझी सवय, की मी पेन कोणालाही देताना ना त्याचं टोपण माझ्या हातामध्ये ठेवते. कारण तेव्हा असं व्हायचं ना की कोणाला पेन दिलं की ते ना तो पेन समोरचा माणूस खिशामध्ये घालायचा की आपल्याकडे ठेवून द्यायचा. आणि मग अशा वेळेला ठीक आहे ते पाच रुपयाचं पेन असायचं, परंतु मग प्रत्येक वेळेला पेन नवीन घ्यावं लागायचं. म्हणून ती मला सवय होती की मी ते पे पेनाचं टोपण काढलं त्या सवयीप्रमाणे आणि दिलीप साहेबांसमोर ठेवलं. त्यांनी ते ना बरोबर त्यांनी त्या गोष्टीचं निरीक्षण केलं, त्यांनी सही केली. तर मी मात्र त्यांना काही बोलले नाही की मला पेन परत द्या. खरं म्हणजे मी सांगायचे लोकांना की पेन असं करायचे, पण दिलीप साहेबांसमोर माझी हिंमत नव्हती की त्यांना मी पेन परत मागावं. तर ते मी काही बोलले नाही. तर दिलीप साहेब मला म्हणाले की अच्छा तुम्हें लग रहा है तुम्हारा पेन मैं ले लूंगा ना, अभी तो मैं तुम्हें बिलकुल नहीं दूंगा.
आणि ना तर मी त्यांच्यासमोर टोपण असं धरलं, तर मला असं वाटलं की ते मस्करीमध्ये मला म्हणतायत की मैं अभी पेन नहीं दूंगा. आणि त्यांनी ना ते टोपण लावलं त्या पेनाला आणि ते म्हणाले की ये पेन अभी मेरा हो गया, मैं तुम्हें ये पेन नहीं दूंगा. आणि मी काही बोलले नाही, त्यांचा निरोप घेऊन मी बाहेर पडले. मला आजही अभिमान वाटतो, म्हणजे दिलीप साहेब आता नाही आहेत हयात. मात्र माझं काय ते पाच रुपयाचं पेन होतं ना, ते दिलीप साहेबांकडे राहिलं. कदाचित नंतर त्यांनी ते नोकरालाही दिलं असेल किंवा काही फेकून सुद्धा दिलं असेल, कारण त्यांना काय आहे ते एवढूशा पेनाची, क्षुद्र किमतीचं पेन जे होतं. मात्र मला त्याच्यामध्ये सुद्धा खूप आनंद वाटला. आणखीन पुढे काही झालं ना, दिलीप साहेबांचा आणि एक किस्सा आहे, तो मी पुढच्या एपिसोडमध्ये सांगते. तोपर्यंत बघत राहा मायाजाल. धन्यवाद.